दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास गणेश विठ्ठल चौधरी, राहणार चांदा, तालुका नेवासा यांनी पोलीस स्टेशनला येऊन कळवले की माझा भाऊ विजय विठ्ठल चौधरी यास घोडेगाव गावात चांदा रोड येथून कुणीतरी 2 ते 3 इसमांनी स्विफ्ट कारमधून येऊन भाऊ विजय विठ्ठल चौधरी यास भावाचेच कारमध्ये बसवून त्याच्या अपहरण करून ते अहिल्यानगरच्या दिशेने गेले आहे, असे कळविल्याने आम्ही लागलीच पोलीस पथकास घोडेगाव येथील घोडेगाव चौफुला येथे जाऊन बातमीबाबत चौकशी करून खात्री केली असता असे समजले की अज्ञात आरोपी हे स्विफ्ट कारमधून येऊन विजय विठ्ठल चौधरी यांना त्यांच्या मालकीच्या स्विफ्ट कारमध्ये बळजबरीने बसवून त्यांचे अपहरण करून दोन्ही स्विफ्ट कारसह अहिल्यानगरच्या दिशेने गेले आहेत, असे समजल्याने आम्ही लागलीच पोलीस पथकासह अहिल्यानगरच्या दिशेने शासकीय वाहनाने रवाना होऊन आरोपीस व इतर अपहृत व्यक्ती यांचा शोध घेत असताना आम्हाला मोबाईल क्रमांकाच्या तांत्रिक विश्लेषणावरून व गोपनीय बातमीदारा यांच्याकडून माहिती मिळाली की अपहरण करणारे आरोपी हे विजय चौधरी यांना घेऊन नेप्ती नाका येथे येणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने आम्ही दिल्ली गेट ते नेप्ती नाका दरम्यान आरोपी यांचा शोध घेत असताना विजय चौधरी यांची पांढरे रंगाची स्विफ्ट कार क्रमांक MH 17 BX 8124 ही समोरून येताना दिसल्याने लागलीच नमूद कारला शासकीय गाडी आडवी लावली. नमूद कारवरील चालकाने कार पाठीमागे वळवली व तो दिल्ली गेटकडे भरधाव वेगात पळून जात असताना आम्ही व पोलीस पथकाने त्याचा पाठलाग करून नमूद कार शिताफीने थांबवली असता नमूद कार चालवत असलेल्या आरोपी हा गर्दीचा फायदा घेऊन तेथून पळून गेला. त्यावेळी आम्ही नमूद कारमधील आरोपी नामे अक्षय उर्फ विजय रमेश साळवे, वय 27 वर्ष, राहणार माधवबाग, भिंगार, तालुका जिल्हा अहिल्यानगर, राहुल श्रीरंग अढांगळे, वय 28 वर्ष, राहणार सिद्धार्थनगर, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेऊन तसेच अपहरण झालेले इसम नामे विजय विठ्ठल चौधरी, राहणार चांदा, तालुका नेवासा यांना सुखरूप ताब्यात घेऊन आरोपीसह पोलीस स्टेशनला आले. त्यानंतर विजय विठ्ठल चौधरी यांनी वरील आरोपी व त्यांच्या फरार साथीदार यांनी कालाबाई भगवान जावळे, राहणार चांदा, तालुका नेवासा हिने विक्री केलेल्या जमिनीचे बागे असलेले पैशाच्या कारणावरून तिचे सांगण्यावरून आरोपींनी अपहरण करून शिवीगाळ व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून पिस्तुलाने गोळ्या घालून ठार मारण्याची धमकी देऊन कालाबाई भगवान जावळे हीच देणेकरिता 15 लाख रुपये व आरोपीची तावडीतून जीव वाचवण्याकरिता 5 लाख रुपये अशी एकूण 20 लाख रुपये खंडणी मागितली, अशी फिर्याद दिल्यावरून सोनई पोलीस ठाण्यात कालाबाई भगवान जावळे व नमूद तिन्ही आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपितांकडे पळून गेलेल्या आरोपीबाबत विचारपूस केली असता त्यांनी त्याचे नाव आकाश संजय पवार, राहणार ब्रह्मतळा, भिंगार, तालुका जिल्हा अहिल्यानगर, फरार असे सांगितले असून त्याचा शोध घेत आहोत. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.